जत येथील सुनील बागडे यांना शहीद भगतसिंग आंदोलक पुरस्कार. प्रहार जनशक्ती पक्ष व प्रहार दिव्यांग क्रांती विभागीय मेळाव्यात जत तालुक्याचे भूमिपुत्र सुनील बागडे यांना प्रहार जनशक्ती पक्ष अध्यक्ष व माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या हस्ते विभागीय शहीद भगतसिंग बेस्ट आंदोलक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यामध्ये प्रकर्षाने दिव्यांगांच्या मागण्यांसंदर्भात तहसील कार्यालयातील मुक्काम आंदोलन असेल किंवा जत तालुक्याचे दुष्काळी यादीत नाव न समाविष्ट केल्याने तहसीलदार यांची गाडी फोडून केलेले आंदोलन यासह अनेक आंदोलने करून शासन दरबारी आवाज उठवला. याबद्दल प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांनी सुनील बागडे यांना प्रशस्तीपत्र सन्मानचिन्हांनी सन्मानित केले. तालुक्यातील शेतकरी, कष्टकरी, कामगार, दिव्यांग बांधव, समाजसेवक अशा विविध पदाधिकारी बागडे यांचे कौतुक करत अभिनंदन केले. यावेळी सुनील बागडे म्हणाले की शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सरपंचपासून ते आमदारापर्यंत सर्वांना जाब विचारून सर्वसामान्यांची कामे वेळेत व्हावी, तसेच तालुक्यातील सर्वच आंदोलनात सक्रिय सहभाग घेऊन शासनाच्या सोयी सुविधा शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचाव्या यासाठी आसूड यात्रा, रक्तदान शिबिर यासह अनेक शिबिर राबवून जनतेची सेवा केली. यासह अनेक वेळा उपोषण व आक्रमक पद्धतीने आंदोलन करण्यात आले. याचेच फळ आज मिळाले. Bureau report, SBN Marathi, Jat.